भिवंडी तालुक्यातील आमणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी नुकतीच सौ राखी सुरेन दळवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदासाठी सौ राखी सुरेन दळवी यांचा एकच नामनिर्देशन अर्ज आल्याने अध्यक्ष अधिकारी म्हणून असलेले सरपंच विश्वपाल केने यांच्या आदेशाने त्यांची उपसरपंच पदावर बिनविरोध निवड करण्यात आली. उपसरपंच पदावर बिनविरोध निवड होता त्यांना शुभेच्छा देण्यासाठी संपूर्ण ग्रामपंचायत कमिटी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. संपूर्ण गावात मिरवणुकीसह जल्लोष साजरा करण्यात आला. त्यासोबतच त्यांना शुभेच्छा देण्यासाठी नगरसेवक महेशभाई पाटील, त्यासोबतच सुजित तात्या शेठ पाटील व भाजपा युवा मोर्चाचे कार्याध्यक्ष तथा विद्यमान सरपंच जगन शेठ पाटील यांची विशेष अशी उपस्थिती होती. त्यासोबतच विविध मान्यवरांनी संपूर्ण तालुकाभरातून मोठ्या संख्येने उपस्थित राहून नवनिर्वाचित उपसरपंच सौ राखी सुरेन दळवी यांचे उपसरपंच पदावर बिनविरोध निवड झाल्याचे अभिनंदन केले. त्यासोबतच येणाऱ्या काळामध्ये गावाचा सर्वांगीण विकास करू असे आश्वासन देखील यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच सौ राखी सुरेन दळवी यांनी ग्रामस्थांना दिले आहे.
मला गावचं उपसरपंच म्हणून खूप आनंद होतो आहे. तर माझ्याने आम्ही अजूनपर्यंत तर बरंच काही केलेलं आहे, ह्याच्या पुढेही करू, जेवढे आमच्याने होईल तेवढं करू आम्ही खूप प्रयत्न करू. याच्यासाठी मी खूप आनंदी आहे. सरपंच साहेब, माझ्या ग्रामपंचायतचे सदस्य, सगळ्यांचा आभार मानते.
आता या ग्रामपंचायतमध्ये उपसरपंचपदी निवड होऊन खूप आनंद होत आहे आणि मी खास करून सरपंच साहेब असतील, आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, यांचे खूप आभारी आहे. तर त्यांनी वेळोवेळी आम्हाला प्रत्येक टायमाला सहकार्य केलेलं आहे आणि याच्या पुढेही करत राहणार. आणि या उपसरपंच होण्यामागे आमचे तमाम गावचे लोक असतील, माझे घरची मंडळी असतील, त्या सर्वांचे मी आभारी आहे.
आज झालेल्या उपसरपंचाच्या निवडणुकीमध्ये सौ राखी सुरेन दळवी यांचा एकमेव फॉर्म आल्यामुळे आम्ही त्यांना उपसरपंच म्हणून घोषित केले आहे आणि त्यांना माझ्याकडून पुढील वाटचालीस शुभेच्छा.
आमचे मित्र सुरेन दळवी यांच्या धर्मपत्नी आमणे गावचा उपसरपंचपदी विराजमान झालेला आहे. त्याबद्दल माऊली ग्रुपतर्फे आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या कालावधीमध्ये गावाच्या विकासाकडे त्यांनी लक्ष द्यावं असं त्यांना विनंती करतो. संपूर्ण गावाने एक विश्वास ठेवून आपल्याला ही मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि या जबाबदारीला नक्कीच ते न्याय देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण आमच्या ताई राखीताई खूप धडाडीच्या कार्यकर्त्या आहेत. गावातील प्रत्येक व्यक्तीशी त्यांचा संपर्क आहे आणि प्रत्येक ज्या गावाच्या समस्या आहेत, सगळ्या समस्यांची त्यांना जाण आहे. मला पूर्ण खात्री आहे की त्यांना जो ज्या पदावरती त्या विराजमान झाले आहेत तर नक्कीच त्यांना सन्मान देतील आणि न्याय देतील आणि पुढील वाटचालीस मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तालुक्यातील आज आमणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीमध्ये आमचे सहकारी मित्र सुरेनजी दळवी यांच्या सौभाग्यवती राखीताई सुरेंद्र दळवी यांची बिनविरोध अशी ही उपसरपंचपदी निवड झाली आणि त्या निवडीच्या प्रसंगी आपण सगळेजण इथे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहात. प्रथमतः आपल्या सगळ्यांच्याच वतीनं मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो. खरं तर आमणे ग्रामपंचायत ही बघितली गेली तर आमणे आणि आमणेपाडा या दोन गावांची ही ग्रामपंचायत आहे आणि येथे आमचे मित्र सरपंच विश्वपाल केणे हे सरपंच आहेत आणि त्यांच्या जोडीला आज उपसरपंचपदी आमचे मित्र सुरेंद्र दळवी यांच्या सौभाग्यवती यांची उपसरपंच म्हणून निवड झाली. खरंच सुरेंद्र आणि त्यांच्या सौभाग्यवती यांचं समाजामध्ये अतिशय चांगलं असं काम आहे. सामाजिक उपक्रम देखील अतिशय चांगल्या पद्धतीने ते राबवतात आणि त्याचबरोबर आज अतिशय चांगली अशी संधी आपल्या ह्या ग्रामस्थांच्या माध्यमातून, सदस्यांच्या माध्यमातून त्यांना लाभलेली आहे. या येणाऱ्या काळामध्ये उपसरपंच पदाच्या माध्यमातून आपल्या हातून ज्या काही शासकीय योजना असतील, विविध ज्या काही उपक्रम आहेत, या शेवटच्या घटकापर्यंत आपल्या माध्यमातून पोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण नक्कीच प्रयत्न कराल, त्यात काही शंका नाही. अनेक जे काही विविध उपक्रम आपल्या हातून जे काही घडतील त्यांना आमच्या माध्यमातून शुभेच्छा आहेत. येणाऱ्या काळामध्ये जे काही विविध विकास कामे असतील, अनेक काही जे काही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून गावातील ज्या काही समस्या असतील या आपल्या हातून सुटाव्यात, लोकोपयोगी आपल्या हातून विकास कामाच्या दृष्टिकोनातून विकास व्हावा या शुभेच्छा आपल्याला देतो. त्याचबरोबर जे काही विकासाच्या माध्यमातून आमच्यासाठी काही सहकार्य लागेल तर आम्ही नक्कीच आपल्या सोबत असू. पुन्हा एकदा आपल्या या उपसरपंचपदी आपण निवड झाली म्हणून आपल्या सगळ्यांच्याच वतीनं त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आतमध्ये आलो, अगोदर येण्या अगोदर तिकडे पेट्रोल पंपाजवळ मोठा बॅनर लागला होता आणि वहिनींचा एक मोठा फोटो होता. रस्त्याची चाळण झालेली आहे आणि तरी सुद्धा तो फोटो बघून एक मनाला वेगळा आनंद मिळत होता. आपला माणूस कोणीतरी मोठ्या खुर्चीवर विराजमान होतोय, आपली बहीण, आपली वहिनी म्हणजे सुरेंद्रदादा आमच्याकडे नेहमीच असतात, प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक सुखदुःखात एक मित्रपरिवार म्हणून आमच्यामध्ये सहभागी असतात.
आणि त्या सहभागाचा आम्ही मान सन्मान म्हणून एक खूप अभिमानाची गोष्ट, खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. इथे आलो हे तर वातावरण एकदम प्रसन्न आणि सुंदर आहे, पण त्याही पेक्षा आल्याबरोबर त्या मुलीने माझ्या हातात एक छोटीशी सोपची पुडी दिली आणि मला तिची ओळख नाही, तिला माझी ओळख नाही, पण ती बिचारी इतकी खुश झाली आणि त्या मुलीसाठी पण एक दोन शब्द आठवले. खूप टाळ्या आणि खूप शुभेच्छा त्या मुलीसाठी पण. कदाचित ती सुरेंद्रदादाचीच मुलगी असेल, मला माहीत नाही, ओळख नसताना सुद्धा आमच्या सावंत परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. वहिनी, आपल्याकडून या गावासाठी खूप छान काही कामं होतील, विकास कामं होतील, याबद्दल काही वादच नाही. पण अगदीच पक्षाच्या ठिकाणी आपल्याला काहीही मोठं करायचं असेल, आमची कुठेही मदत लागेल किंवा आमचं सहकार्य लागेल, आम्ही सदैव तुमच्यासाठी तत्पर असू. खूप खूप धन्यवाद आणि खूप शुभेच्छा.
DJ Asif SK K K K.